भारतीय संविधान अमृत महोत्सवी समिती सांगली यांच्या वतीने शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी भावे नाट्यगृह सांगली येथे दुपारी 1:30 वाजता संविधान परिसंवाद व संविधानासमोरील आव्हाने व उपाय या विषयावर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय किशोर गजभिये, माजी सनदी अधिकारी, महाराष्ट्र राज्य हे उपस्थित राहणार आहेत. तसेच पद्मश्री उपराकार लक्ष्मण माने, गुलाबराव राठोड, विनोद बागडे आणि जैबुनिस्सा शेख हे मान्यवर संविधान विषयावर परिसंवाद व मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संजय बजाज व उद्योगपती रमाकांत घोडके उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील सर्व संविधान प्रेमींनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती सांगली यांनी केले आहे. याप्रसंगी समितीचे अध्यक्ष प्राचार्य बापूसाहेब माने, कार्याध्यक्ष युवराज शिंदे, उपाध्यक्ष उत्तमआबा कांबळे तसेच इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती सांगली यांच्याकडून करण्यात आले आहे.
मी उत्तमराव कांबळे, भारतीय संविधान अमृत महोत्सव समितीचा उपाध्यक्ष. 1 नोव्हेंबर 2025 रोजी भावे नाट्य मंदिर सांगली येथे दुपारी 1:30 वाजता संविधान परिसंवाद या कार्यक्रमाचं उद्घाटन सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांचे हस्ते होणार असून या कार्यक्रमाला संविधानाचे अभ्यासक माननीय संधी अधिकारी किशोर गजबे हे प्रामुख्याने मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर उपराकार लक्ष्मण माने हेही मार्गदर्शन करणार आहेत. विनोद बागडे हेही मार्गदर्शन करणार आहेत. विनोद राठोड हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर जबुनिसा शेख हे एक मुस्लिम महिला आहेत, पण प्रचंड असा अभ्यास आहे त्यांना, ते मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून संजय बजाज साहेब व उद्योगपती रमाकांत घोडके हे उपस्थित राहणार आहेत. मी या ठिकाणी भारतीय संविधान अमृत महोत्सव समितीच्या वतीनं तमाम सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमाला प्रचंड संख्येने उपस्थित राहावे. संविधान आपलं टिकवायचं आहे आणि संविधानाला प्रबोधन करण्याकरता आपण जिल्ह्यातील सर्वच नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असं आवाहन करतो.
राष्ट्रीय संविधान अमृत महोत्सव समिती जिल्हा सांगली यांच्या वतीनं संविधानासमोरील आव्हाने उपाय या विषयावर 1 नोव्हेंबर 2025 रोजी विष्णुदास भावे नाट्यमंदिरामध्ये परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. या परिसंवादामध्ये अध्यक्ष म्हणून खासदार विशालदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत आणि घटनेवर विचारमंथन करण्यासाठी पुरोगामी विचारवंत लक्ष्मण माने पुराकार हे उपस्थित राहणार आहे. त्याच पद्धतीनं सेवानिवृत्त सनदी अधिकारी किशोर गजवी ही घटनेवर आपलं मत व्यक्त करणार आहे. त्याच पद्धतीनं जैनुबसा शेख या घटनातज्ञ म्हणून मानल्या जातात, त्यांचंही व्याख्यान या दिवशी आयोजित करण्यात आलेलं आहे. या दिवशी विविध विषयावर विशेषतः घटनेवर विचारमंथन होणार आहे. या विचारमंथनामध्ये सांगली जिल्ह्यातील आणि परिसरातील बहुसंख्य जनतेनं सामील सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावा अशी संविधान समितीच्या वतीनं मी नम्र विनंती आणि आवाहन करत आहे.